सध्या पवित्र श्रावण महिना सुरू असून या पवित्र श्रावण महिन्याच्या अनुषंगाने विविध ठिकाणचे शिवभक्त वेगवेगळ्या प्रकारची व्रते आचरण करत असतात. याच अनुषंगाने बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग स्थान असलेल्या परळी वैजनाथ येथे संपूर्ण महिनाभर भाविकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनासाठी भाविक येत असतातच, त्याप्रमाणेच ShivKawadYatra घेऊन प्रभू वैद्यनाथाला जलार्पण करण्यासाठीही मोठ्या संख्येने ShivKawadYatra परळीत दाखल होताना दिसत आहेत. अशाच प्रकारची एक कावड यात्रा हिंगोली जिल्ह्यातील कानेरगाव येथून आली होती. जे गजानन ग्रुप असं या कावड यात्रेचं नाव होतं. या कावड यात्रेत मोठ्या संख्येने युवकांचा सहभाग होता. अतिशय हर्षोल्लासात आणि शिवनामाच्या गजरामध्ये ही शावड कावड यात्रा परळीत दाखल झाली. या कावड यात्रेने प्रभू वैद्यनाथाला जलार्पण केले. हिंगोली जिल्ह्यातील ही kawadyatra परळी शहरात lakshvedhi ठरल्याचे बघायला मिळाले.